तुम्हाला सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आता भरतीचे फॉर्म निघालेले आहेत. कुणी फॉर्म भरला असेल, कुणी फॉर्म भरला नसेल, आपला तो आपला विषय नाही. आपला विषय काय आज की जे मुलं नवीन भरती करत आहेत आणि ज्या मुलांनी भरती पूर्वीही केलेली आहे पण त्याचा सक्सेस मिळाला नाही, अशा करता आपला आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ एक सेकंद सुद्धा मागे पुढे करू नका, व्हिडिओ पूर्ण स्टेप बाय स्टेप बघून चला. ज्या मुलांनी फॉर्म भरला आहे आणि ज्या मुलांनी फॉर्म भरले नाही त्यांनी प्रत्येकाने बघा. आता भरती म्हटलं की दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, ग्राउंड आणि लेखी परीक्षा. ग्राउंडमध्ये पन्नास मार्क, लेखीला शंभर मार्क, पन्नास शंभर एकशे पन्नासचं टोटल मार्क असतात. त्यापैकी तुम्हाला मार्क घ्यायचे असतात. एकशे पन्नास पैकी तुम्हाला मार्क घ्यायचे, त्यामध्ये तुमचं मेरिट लागतंय. बाकीच्या गोष्टी आहेत ते सर्वांना माहिती आहे, कागदपत्र, त्यानंतर ग्राउंड, त्यानंतर तुमचं ग्राउंडचं मेरिट, नंतर लेखी, लेखीचं मेरिट, त्यानंतर फायनल मेरिट, ह्या गोष्टी सर्वांना माहिती आहे. आता खरा मुद्दा समजून घ्या, तुम्हाला ग्राउंडचं आणि त्यानंतर लेखीचं. आपण आता आपला पहिला इव्हेंट आहे तो पन्नास मिट पन्नास मार्कासाठी ग्राउंड. आता ग्राउंडला मुलांना नेमकं मार्क कमी का पडतात? डायरेक्ट परीक्षेमध्ये तुम्ही घरी चौवेचाळीस तुम्हाला मार्क पडतात, पण तुम्ही स्पॉटला तुम्ही ज्यावेळेस तुमची एक्झाम असते ग्राउंडची, तुमचं ग्राउंड असतं, त्यावेळेस तुम्हाला मार्क कमी का पडतात? त्याचं एकमेव कारण आहे, ते कारण म्हणजे काय बघा, ज्याप्रमाणे त्या ग्राउंडच्या ठिकाणी ऑन ग्राउंडवरती ज्या प्रकारे ग्राउंड होतं तशी तयारी आपण घरी करत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता मागच्या वेळेस बघा, ज्या मुलांनी मागच्या वेळेस मुंबईला फॉर्म भरत्या पोरांना सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये हे ग्राउंडचे मुलं सकाळी पहाटे पाचला बसवायचे आणि ते मुलं दुपारी दोन नंतर पळवायचे. म्हणजे हे आठ ते नऊ घंटे जो वेळ आहे त्यामध्ये मुलांची पूर्ण ताकद असते ते जायची, एनर्जी जायची, आणि त्यावेळेस मुलं पूर्णपणे अशक्त झाल्यासारखं त्यांना वाटायचं आणि त्यांचं ग्राउंड हे ऑटोमॅटिकली कमी यायचं. हे कारण आहे. दुसरं कारण आहे, आपल्याला सकाळी पळायची सवय असते, तुम्हाला सायंकाळी पळवतात, हा दुसरं कारण आहे. तिसरं कारण आहे, तुम्हाला सवय असते उपाशीपोटी पळायची, पाणी पिऊन का ड्रिंक घेऊन, पण जर तुम्हाला आठ नऊ तास तुम्हाला उपाशी ठेवलं पण तुम्ही करणार काय? ह्या तीन गोष्टीमुळे मुंबईला ग्राउंड मुलांचं कमी आलं मागच्या वेळेस. आता तुम्हाला ह्या तीन गोष्टी समोर ठेवून ज्या पोरांनी मुंबईला फॉर्म भरलाय त्या पोरांनी असं ग्राउंड करायचं. ज्याप्रमाणे ग्राउंड हे तुम्ही मुंबईला येतात मग तेच ग्राउंड सेम टू सेम तसं करायचं. हा झाला मुद्दा पहिला ग्राउंड विषयीचा. दुसरा मुद्दा, माझा एखादा इव्हेंट चांगला येतो म्हणून तो करणं टाळणं अजिबात करायचं नाही. तुमचा इव्हेंट चांगला असो किंवा नसो, तुम्हाला ते दररोजचं करायचं आहे आणि आठवड्यामधनं एक दिवस तुम्हाला आपली एक्झामिनेशन करून बघायची, आपली परीक्षा घ्यायची स्वतःच की आपल्याला या आठवड्यामध्ये किती मार्क ग्राउंडला आले होते, आपला नेक्स्ट टाइम आपला किती मार्क वाढले किंवा कमी झाले हे तुम्हाला बघायचं आहे. ह्या दोन गोष्टी करा आणि सोबत एक डाएट प्लॅन ठेवा. तेलकट, तिखट आणि जास्त गोड खायचं टाळा, यामुळं फॅट्स वाढतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्यामध्ये दम लागायची जी हे असते ते चान्सेस त्याचे वाढतात.
त्यामुळे ग्राउंड झाल्यानंतर स्ट्रेचिंग करत चला आणि चांगला आहार, संतुलित आहार ठेवा आणि सोबत दुधाचा, पालेभाज्याचा वापर करा. त्यामुळे जे आपले आपण पॉवर बर्न करतो ते आपल्याला त्यामधून भरून काढता येतील. त्यामुळं आणि तुम्हाला नेमकं खायचं काय हा विषय वेगळा आहे, आपण यावरती पाठीमागे व्हिडिओ टाकलेले जाऊन तुम्ही बघून घेऊ शकता एक वेळेस, ठीक आहे. आणि तुम्हाला हे मित्रांनो सांगितलं मी शॉर्टमध्ये ग्राउंड विषयीचं. आता लेखीचं समजून घ्या. लेखी हा सगळ्यात कंटाळवाणा विषय वाटतो पोरांना. बघा आता लेखीमध्ये शंभर गुणाची लेखी ह्या सर्वांमध्ये मार्क डिवाइड केलेले आहेत. बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, गणित आणि त्यानंतर जी के. त्यामध्ये वीस वीस किंवा काय काय ठिकाणी पंचवीस पंचवीस सुद्धा मार्काचे पडतात किंवा त्या ठिकाणी जास्त जोर हा जी के वरती असतो, त्या ठिकाणी सेम इक्वल असतं. ह्या गोष्टी असतात. आता जवळ गणित आणि मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, तुम्ही हे तीन विषय तुम्हाला कन्फर्म तुम्हाला पूर्णपणे अभ्यास करायचे आहेत. तुम्हाला प्रश्न माझा तुम्हाला प्रश्न बघून घ्या. जर तुम्ही दहावीला गेला तर तुमची परीक्षा अगोदर असते का तुमचा अभ्यासक्रम पूर्वी असतो? होय, तुमचं उत्तर असेल की सर अभ्यासक्रम अगोदर होतोय, नंतर तुमची परीक्षा होते. मग तुम्हाला एवढ्या गोष्टी कळतात, तुम्हाला हे गोष्ट कळत नाही का? आता आपण भरती करतोय, प्रथमतः कशी परीक्षा असेल, प्रथमतः आपल्याला अभ्यास पूर्ण करावा लागेल. पहिले तुम्ही तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या. प्रश्नसंच असतील किंवा जम्बो प्रश्नसंच असतील, हे आता वाचायचं नाही, हे वाचायचं, हे सोडवायचं कधी? ज्यावेळेस तुमचा अभ्यास पूर्ण होईल, ज्यावेळेस तुमचा अभ्यास तुम्ही पूर्ण करून घ्याल त्यानंतरची स्टेप आहे म्हणजे पेपर सोडवणे, मागचे पेपर हाताळून त्यावरती टाइम लावून एक्झामिनेशन देणे, हे नंतरची गोष्ट, ती आताच करायचं नाही. म्हणजे असं झालं की आपण जर अभ्यासच केला नाही, अभ्यासक्रमच पूर्ण केला नाही, तुम्ही पेपर सोडवताय, तुम्हाला थोडे मार्क कमी पडले की वाटतंय नाही यार आपला अभ्यास झाला नाही. तुम्ही मुळात अभ्यास केलाच नाही. त्यामुळं प्रश्नसंच वाचूच नका, ते तुम्ही शेवटी रेफर करायचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुमचं पूर्णपणे अभ्यासक्रम पूर्ण कव्हर होईल नंतर तुम्ही संच वाचा. अहो मला आश्चर्य वाटते, पाचवीमध्ये चौथीमध्ये एक सिलेबस आहे, त्यामध्ये एक चॅप्टर आहे गणिताचं, दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक. ते अपूर्णांक आत्ताच पोरांना येत नाही भरती करणाऱ्या. म्हणजे बघा तुम्हाला प्रश्न पडला की अपूर्णांक म्हणजे काय? अपूर्णांक म्हणजे टिंब असतं बघा, पाच टिंब दोन असं. तो अपूर्णांक म्हणजे काय? एखादा अंक पूर्ण नाही, तो अपूर्ण अंक म्हणजे अपूर्णांक. हे आता समजावून सांगावं लागतं भरतीला, अशी आपली अवस्था आहे. त्यामुळं आठवीचे सातवीचे पुस्तकं रेफर करा एक वेळेस बघा, त्यात तुम्हाला बेसिक पूर्ण समजून जाईल की बेसिक स्ट्रक्चर काय आहेत मॅथचे, मराठी व्याकरणचे नेमके नियम काय आहेत, तुम्हाला ते सोपं समजून जाईल त्या पुस्तकामध्ये. त्यामुळे तुम्ही आठवीचे सातवीचे पुस्तक रेफर करा मराठीला, गणिताला, तर तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. आणि आता पुढला होता विषय बुद्धिमत्ता.
तुम्ही पुढले पुस्तक वाचू नका एम पी एस सीचे किंवा भरतीचे, बघा सातवीचे पुस्तक वाचा स्कॉलरशिपचे, सातवी स्कॉलरशिप आणि दहावी स्कॉलरशिप, त्यामध्ये बुद्धिमत्ता अतिशय सुंदर सांगितलेली आहे, त्यामुळे उदाहरण दिलेले आहे. तुम्हाला बुद्धिमत्ता, मॅथ आणि मराठी व्याकरण तुमचा पक्कच होऊन जाणार. फक्त दहावी, आठवी, सातवी ती पुस्तकं रेफर करा पूर्ण, त्यात तुमचं जे नॉलेज आहे, तुमचं नॉलेज तर वाढणारच आहे, पण तुम्हाला बेसिक कळणार आहे. एखाद्या घराचा जर पायाच कच्चा असेल, तुम्ही किती सुंदर बिल्डिंग बांधा तर टिकणार नाही. त्यामुळे तुझा पाया पक्का करून घ्या. तुमच्याकडे वेळ आहे आता, तुमच्याकडे आठ ते नऊ महिने तुम्हाला वेळ आहे तुमच्याकडे, त्यामुळे तुम्ही पाया कच्चा ठेवू नका, पाया पक्का करून घ्या आणि नंतर लास्ट स्टेपला संच वाचा, पेपर रेफर करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. जो आपले व्हिडिओचे दोन पॉईंट्स आहेत ग्राउंडचे लेखीचे, आपण आज तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेले आहेत, हा नक्कीच तुम्ही अंमलामध्ये आणा, तुम्हाला नक्कीच यश हे बघायला मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद सर्वांना, जय.